विचारांचे व्यासपीठ असलेले NewsLifeChandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कुठल्या मतदारसंघात आणि अं, कुणाकडनं भरलाय
आम्ही अर्ज अ, व- माणगाव मतदारसंघातून भरलेला आहे आणि भाऊ भाजप या गटातून भरलेला आहे. भाजप या पक्षातून मी अर्ज भरलेला आहे.
तुमचा परिचय द्या.
माझं नाव मनीषा अनिल शिवनगेकर अ, राहणार माणगाव आणि माझा मतदारसंघ अ, माणगाव मतदारसंघ आहे.
या माणगाव मतदारसंघाच्या विकासासाठी आपण निवडणुकीला उभा आहात. काय तुमचं ध्येय धोरण विकास कामाबद्दल आपण काय सांगू शकाल?
विकास कामाबद्दल म्हणजे आम्हाला महिलांसाठी काहीतरी अ, चांगल्या योजना वगैरे आणायच्या आहेत. त्यांच्याविषयी त्यांच्या अ, भवितव्याची त्यां- अ, हे, अ, रोजगार आणायचे आहेत त्यांना. ते असं शेतातनी वगैरे जातात ते आम्हाला बरं वाटत नाही उन्हातान्हातनं. असं आम्हाला होय. त्या अनुसरून आम्हाला हे इलेक्शन लढवायचं आणि हा विकास आम्हाला करायचा रस्ते गटरी परत अ, लोकांचे गोरगरिबांचे अ, समस्या सोडवायच्या आहेत आम्हाला.
आपण पंचायत समितीमध्ये होता त्याचा उपयोग आपल्या जिल्हा परिषदेला काय होणार आहे का?
हो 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 न- नक्कीच होणार.
काय
ठीक आहे काय काय आव्हान काय करताय?
मतदारा तुमच्या मतदारांना आव्हान काय करताय मतदारसंघातील मतदारांना तुम्ही या निवडणुकीत उभा आहात आपण मतदारांना काय आव्हान करताय?
महिलांसाठीच आ- आव्हान आहे माझं.
भरघोस.
आ, भरघोस मतांनी विजयभाऊ आणि म- महिलांच्या समितीला उभे आहे जिल्हा परिषद मधून मी निवडणुकीला उभी आहे मला भरघोस मतांनी अ, लोकांनी निवडून द्यावे एवढी माझी मनापासून इच्छा आहे.
एक शेवटी.